निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. शिवसेना नेते माजी खासदार सन्माननीय श्री राजन विचारे साहेब यांनी निर्भय भारतच्या नवीन ऑफिसच्या उद्घाटनासाठी उपस्थित होते. निर्भय भारत समाज संघटना गेली 14 वर्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करते. संस्थापक अध्यक्ष अंकुश गणपत मालुसरे यांच्या मार्गदर्शनानं शासकीय योजना तसेच श्रमिक असंघटित कामगारांसंदर्भात कार्य सुरू असून येत्या काळामध्ये कामगारांसाठी सर्व गोरगरीब जनतेसाठी जोमानं कार्य संघटना करेल असं माननीय श्री संस्थापक अध्यक्ष अंकुश गणपतराव मालुसरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय. पुणे जिल्हाध्यक्ष अक्षय कामठे, सातारा जिल्हा सचिव नितीन मालुसरे, कुलदीप मालुसरे, शिवसेना जिल्हाप्रमुख श्री प्रभाकर म्हात्रे साहेब, उपजिल्हा प्रमुख मनोज मळेकर आणि निर्भय भारतचे पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.